महायुतीमध्ये महाभारत सुरू झालेला आहे. राज्याच्या असंवैधानिक सरकारबद्दल आम्ही जास्त वक्तव्य करावं असं मला वाटत नाही. या सरकारनं शेतकऱ्यांकडे, बेरोजगारांकडे जे दुर्लक्ष केले आहे त्यांच्यावर आम्हाला लक्ष घालायचं आहे, असे वक्तव्य नाना पटोले यांनी गोंदिया येथे केला. अजित पवार यांच्या समन्वय समितीच्या अनुपस्थितीवरून ते बोलत होते.
बघा, महायुतीमध्ये महाभारत सुरू झालेला आहे हे आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे त्या राज्याच्या या असंवैधानिक सरकारच्या बाबत आम्ही लोकांनी फार वक्तव्य करावं असं नाही, पण राज्याच्या सरकारने ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केलेलं आहे, राज्याच्या सरकारने तरुणांना ज्या पद्धतीने लुटायला सुरुवात केलेली आहे, गरिबाच्या हातातलं काम हिसकून घेतलेलं आहे आणि महाराष्ट्राची वाताहत ज्या पद्धतीने सुरू आहे त्याच्यावर लक्ष करावं. त्यांचा आपसात काय भांडण आहे त्याच्याशी या राज्याच्या जनतेलाही घेणं देणं नाही आणि आम्हाला पण त्याचं काही महत्त्व नाही. त्यामुळे सरकारने सरकारसारखं काम करावं. आज भ्रष्टाचाराचं ज्या पद्धतीनं राज्यामध्ये भ्रष्टाचाराचं राज्य निर्माण करण्याचं काम या सरकारने केलेलं आहे, ते त्याला कसं आम्हाला थांबवता येईल त्याच्यावरचं आमचं काम चालू
राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी मला काँग्रेसची मतं या निवडणुकीत मिळाली नाही असा खळबळजनक दावा केला होता. यावर बोलताना नाना पटोले यांनी भाजपची मतं आम्हाला मिळाली असं म्हणायचं आहे का, असा सवाल करत सुनील तटकरे यांना प्रत्युत्तर दिलं आहे. तर भाजप आणि हे भाजप प्रणित सरकार हे महाराष्ट्र विरोधी आहे अशीही टीका नाना पटोले यांनी केली आहे.
आहे. आम्हाला भाजपची मतं मिळाली असं म्हणायचं ना आम्ही, मुद्दा तो नाही. निवडून आलं त्या त्या भागामध्ये कोणाची मतं कोणाला भेटली, जिंकून आलं तर त्याचं फार काही करायचं नाही. आता पुढचं भविष्यात अजून काय काय आहे तर त्याला आपण ठरवू. पण मूळ प्रश्न आहे की भाजप आणि भाजप प्रणित सरकार जे महाराष्ट्रातलं आहे हे महाराष्ट्राच्या विरोधी आहे आणि म्हणून महाराष्ट्राच्या विरोधी सरकारला सत्तेतून बाहेर काढणं हे आमचं सगळ्यांचं दायित्व जातं.
महाविकास आघाडीच्या वतीने उद्या समन्वय समितीची बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीला मी उपस्थित राहणार नाही अशी माहिती काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिली आहे. मी सध्या माझ्या मतदारसंघामध्ये दौऱ्यावर आहे, त्यामुळे मी त्या बैठकीला जाणार नाही, तर आमचे नेते बाळासाहेब थोरात आणि पृथ्वीराज चव्हाण हे जाणार असल्याची माहिती नाना पटोले यांनी दिली आहे.
हे समन्वयाची नाही आहे, राज्याच्या जनतेचं आभार मानायसाठी आम्ही उद्या सगळे एकत्रित येणार. म्हणजे ते आज वेळेवर हा प्रोग्राम तयार झाला. मी इकडे दौऱ्यावर आहे, त्यामुळे आमच्याकडून आमचे माजी मुख्यमंत्री ज्येष्ठ काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण साहेब आणि आमचे CLP नेते बाळासाहेब थोरात यांना सांगितलं की आपण तिथं उपस्थित राहा.
अजित पवार यांच्या शिखर बँक घोटाळा प्रकरणी अण्णा हजारे यांनी आक्षेप घेतला. यावर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना विचारले असता आक्षेप घेतला पण आंदोलन केलं नाही, जसं काँग्रेसच्या काळामध्ये अण्णा हजारे आंदोलन करत होते तसे आंदोलन करायला पाहिजे होते असेही नाना पटोले म्हणाले.
आक्षेप घेतला पण आंदोलन करत नाही ना अण्णाजी. अण्णांनी सांगा पहिले जसं काँग्रेसच्या काळात आंदोलन करायचं तसं अण्णाजींनी आंदोलन केलं पाहिजे.
राष्ट्रवादी नेते छगन भुजबळ हे ओबीसीचे ज्येष्ठ नेते असून सुद्धा त्यांना संधी मिळाली नाही असे वक्तव्य केल्यावर यावर नाना पटोले यांना विचारले असता नाना पटोले यांनी भाजपवर ताशेरे ओढत ओबीसी बद्दलचा राग भाजपला राहिलेला आहे. अनेक ओबीसीच्या नेत्याला भाजपने संपवल्याचा छळ केला आहे. छगन भुजबळ यांना जेलमध्ये टाकलं आणि परत त्यांना सोबत घेतलं आणि त्यांचा छळ केलं असे नाना पटोले म्हणाले.
ओबीसीच्या बद्दलचा राग भाजपला राहिलेला आहे. अनेक ओबीसीच्या नेत्यांना त्यांनी संपवलेलं आहे आणि आता योगायोगानं महाराष्ट्रामध्ये भाजपप्रणीत सरकार आहे. पुन्हा ज्या छगन भुजबळांना 2.5 वर्ष जेलमध्ये टाकलं, त्यांना पुन्हा आपल्यासोबत घेतलं, मंत्रिमंडळात घेतलं, पण त्यांचं छळ हा संपवला नाही असं चित्र आपण पाहतो.